वंचित बहुजन आघाडी भगूर शाखेतर्फे माता रमाई यांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आली. नाशिकच्या पंचवटीतील हिरावाडी रोडवरील वात्सल्य वृद्धाश्रमातील एकवीस महिलांना साडी वाटप करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थितांची समयोचित भाषणे झालीत. माता रमाईंच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमात वात्सल्य वृद्धाश्रमाचे संचालक सतीश सोनार, वंचित बहुजन आघाडीचे युवा भगूर शहर प्रमुख केतन सोनवणे, बाली पात्रे, कुणाल गायकवाड, मेहुल साळवे, सुमित चंद्र मोरे, तुषार पवार, प्रफुल्ल सोनवणे, सतीश पवार, आशिष चंद्र मोरे, किरण सोनकांबळे, तेजस बागुल, काजल तेलोरे, तनिषा जाधव, श्वेता जगताप, धनश्री साळवे, श्वेता तेलोरे, श्रद्धा जगताप आदींसह वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.